बरं, लई बी वलं झालं म्हणा, लई प्रमाणे घेतली यांनी. हा, लोक बोलते अजय भाऊ, लोक बोलते मला, दोन्ही बाजूनी लोक बोलतात. कीर्तनकारांनी गाडी नाही घेतली तरी म्हणतात एवढे दिवस काय करत होता रे ह्यो? बरं, घेतली तरी म्हणतात लई छापितोय, मग काय कोरड्यारी जीव द्यायचा होईल? आणि अवघड गणित आहे, इतना लागतं उतनी आसान बात नाही हो. सुनो सुनो सुनो. हा, म्हणून माणूस अहो, 40 कोटचे बंगले बघितले आमच्या सातारा सांगलीला मी, पण बंगल्यातला माणूस तरी समाधानी नाही गड्या. हा, सगळ्या पैशावाल्याचं नाही सांगत बरं का, नाही तर कारण की आमची दुकानं त्यांच्यामुळेच चालल्यात, आम्ही उगाच त्यांना कशाला काय म्हणायचं. कीर्तनकार वक्ता हा स्पष्ट वक्ता असावा. ऐका, 40 कोटीचा बंगला आहे, 40 कोटीचा बंगला बघा गेलो. ऐका, मी छत्रपती सांगणार आहे, 5च मिनिटात मधल्या भजना येणार आहे, कारण एकदा सांगायला सुरुवात झाली की मग त्या अंगात आल्यागत होते, फिर वो छोडता नाही मैं वैसी बात. इथं निर्घट्ट काळजाचा आहे ना, त्याच्या डोळ्यात पाणी होईन छत्रपती ऐकताना. महाराज सांगणं एवढं सोपं नाही गड्या, ते समोर विषय.